Lalit Patil पुण्याच्या ससून रुग्णालयातून पळून गेला आणि येरवडा तुरुंग प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. तो राजकीय आरोप प्रत्यारोपांचा सुद्धा मुद्दा झाला. पुन्हा एकदा महाराष्ट्रातलं येरवडा जेल चर्चेत आलंय. यावेळी कारण आहे ते म्हणजे येरवडामध्ये कैद्याची झालेली हत्या. Mahesh Chandanshive या कैद्याची हत्या त्याच्याबरोबर तुरुंगात असलेल्या 4 कैद्यांनी केली. खरं तर तसं बघायला गेल्यावर ही काही नवीन गोष्ट नाही, पण पुन्हा एकदा त्यानिमित्तानं महाराष्ट्रातलं येरवडा तुरुंग प्रशासन आणि येरवडा तुरुंग चर्चेत आलाय, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. Mahesh Chandanshive याची हत्या का झाली आणि कशी झाली हीच आहे आजची Crime Story. नमस्कार, मी हर्षदा परब. तुरुंगातला गँगवॉर हा काही नवा नाही. अनेकदा तिहार तुरुंगातल्या कैद्यांमधल्या मारामाऱ्या, हल्ले, आपापसातली भांडणं याबद्दलच्या बातम्या आपण वाचतो, ऐकतो. चित्रपटातले असे काही सीन्सही आपण पाहिले आहेत. येरवडा कारागृहातही अशीच घटना गुरुवारी 28 डिसेंबरला दुपारी सुमारे 3:15च्या सुमारास घडली. त्यावेळी कैद्यांना ठरलेल्या रुटीननुसार मनोरंजनासाठी बराकच्या बाहेर सोडण्यात आलं होतं. येरवडा कारागृहातल्या सर्कल 2 मधल्या बराक 1च्या आवारात हा प्रकार घडला. महेश हा त्यावेळी बराक 1च्या आवारात होता. त्यावेळी त्याच्याबरोबर तुरुंगात अंडर ट्रायलवर असलेल्या 4 कैद्यांनी हल्ला केला. अंडर ट्रायल म्हणजे गुन्हा सिद्ध न झालेले असे कैदी. सुरुवातीला महेशला या चौघांनी मिळून मारहाण केली. त्यानंतर लपवून ठेवलेली हत्यारं काढून महेशवर वार करण्यात आले. ही हत्यारं म्हणजे कैद्यांना तुरुंगात शेविंगसाठी वापरण्यात येणारी कात्री आणि दरवाजाच्या बिजागराचा तुकडा अशी होती. पहिल्यांदा कात्रीने महेशच्या पोटात यांनी भोसकलं आणि त्यानंतर महेशच्या मानेवर आणि पोटावर वार करण्यात आले. 4 कैद्यांनी एका कैद्यावर हल्ला केल्याचं कळताच तुरुंग प्रशासनानं आधी महेशला त्या चौघांच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर अधिक कुमक मागवून त्या 4 कैद्यांवर नियंत्रण मिळवण्यात आलं. तसंच जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या कैदी महेशला तुरुंगातल्या रुग्णालयात उपचारांसाठी नेण्यात आलं. तिथं त्याच्यावर प्राथमिक उपचार केल्यानंतर महेशला ससून रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी महेशला मृत घोषित केलं. Mahesh Chandanshive चिखलीमधला. मागच्याच वर्षी नोव्हेंबर महिन्यात त्याला पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याच्या साथीदारांसह अटक केली होती. सशस्त्र हल्ल्याचं प्लॅनिंग, बेकायदा शस्त्र बाळगणे, डाका घालण्याचा कट रचणे या आरोपांखाली महेशला आणि त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली होती. 30 नोव्हेंबर 2022 पासून महेश येरवडा कारागृहात अंडर ट्रायलवर होता. याआधीही 2 ते 3 वेळा महेशला येरवडा तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. हे सांगण्याचं कारण म्हणजे महेशची झालेली हत्या किंवा त्याच्यावर झालेला हल्ला याचं कारण यातच दडलेलं आहे. 2021 मध्ये महेश जेव्हा येरवडा तुरुंगात होता त्याच वेळेस तिथं गणेश मोटे सुद्धा होता. गणेश मोटे आणि Mahesh Chandanshive यांच्यामध्ये त्यावेळेस भांडण झालं होतं आणि त्यावेळेस महेशने गणेशवर धारदार शस्त्रानं हल्ला केला होता.
तेव्हापासून गणेशचा महेशवर राग होता, गणेशच्या गँगचा महेशवर राग होता. त्याचा बदला त्यांनी महेशवर हल्ला करून घेतला आणि असं दिसतंय ते म्हणजे तो पूर्ण केला, कारण महेशची हत्या करण्यात त्यांना यश आलंय. या प्रकरणी महेशवर हल्ला करणारे अनिकेत समदूर, महेश माने, आदित्य मुरे, गणेश मोटे यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरं तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यापैकी दोघांवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि दोघांवर हत्या करण्याचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Mahesh Chandanshive हत्या प्रकरणात ज्याचा वापर करून महेशची हत्या करण्यात आली त्या वस्तू कैद्यांना कशा मिळाल्या याचा शोध प्राथमिक तपासात घेण्यात येतोय. देशभरातल्या तुरुंग प्रशासनासाठी तुरुंगांमध्ये असलेली कैद्यांची गर्दी हा चिंतेचा विषय आहे. येरवडा तुरुंगाची क्षमता ही 2752 कैद्यांची असताना तिथं सध्या 6816 कैदी आहेत. या कैद्यांच्या गर्दीमुळेच कैद्यांचं विलगीकरण करण्यात अडथळे येतात. त्यामुळे आपापसात वाद असलेल्या गँगच्या कैद्यांना वेगळं ठेवणं तुरुंग प्रशासनाला शक्य होत नाही आणि असे हल्ले होतात आणि कैद्यांचे नाहक जीव जातात. महेशच्या हत्येनंतर पुन्हा एकदा येरवडा तुरुंग प्रशासन वादात सापडलं आहे. महत्त्वाचं म्हणजे याच अनुषंगानं जर आपण विचार केला तर मग गृह खातं सुद्धा आता पुन्हा एकदा वादात अडकणार आहे. आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या अशाच क्राईमच्या घटना मी Crime Story या सेगमेंटमधून तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्हाला कोणत्या क्राईम स्टोरीबद्दल जाणून घ्यायचंय हे या व्हिडिओखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.